नमस्कार. श्री स्वामी समर्थ. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. सहा जुलै रोजी आषाढी एकादशी आलेली आहे. आषाढी एकादशी म्हणजे वारकऱ्यांची पर्वणीच. अशा ह्या आषाढी एकादशीच्या पर्वणीला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, महाराष्ट्राच्या बाहेरून सर्व वारकरी भक्त आणि दिंड्या महाराष्ट्रात पंढरपूरच्या दिशेने चाललेले आहेत, निघालेले आहेत आणि दाखल होत आहेत. तसेच सातारा जिल्ह्यातील जरंडेश्वर तीर्थस्थान येथून शुक्रवार दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी परमपूज्य महंत धनंजय बाबा यांच्या आशीर्वादाने जावली आंबेघरचे हरिभक्त पारायण कीर्तनकार प्रवीण महाराज यांचे मार्गदर्शनाखाली पालखी व दिंडी मार्गस्थ झाली आहे. त्यावेळी आमदार शशिकांत शिंदे हजर होते. त्यांनी दिंडीतील वारकऱ्यांना, दिंडीतील महाराजांना सगळ्यांना हार घालून त्यांचं स्वागत केलेलं आहे. या दिंडीमध्ये जावली, सातारा, कोरेगाव व इतर तालुक्यातील हजारो वारकरी सामील झाले आहेत. ही पालखी व ही दिंडी कोरेगाव, पुसेगाव, म्हसवड, गोंदवलेकर महाराज मठ मार्गे वाखरीवरून एकादशीला पंढरपूरला पोहोचणार आहे. आता या दिंडीसोबत हरिभक्त पारायण प्रवीण महाराज यांचे आंबेघर येथील गुरुकुल आहे. त्या गुरुकुलातील विद्यार्थी त्यामध्ये सामील झालेले आहेत. जावलीतील कुरळोशी गावचे प्रमुख जगन्नाथ वाडकर, गाडवली गावचे प्रमुख प्रकाश शिंदे हेही त्यामध्ये सामील झालेले आहेत. कोरेगाव तालुक्यातील श्री शिवाजी जाधव, मारुती महाराज जाधव, श्री अक्षय महाराज गुजर, श्री बाळासाहेब जाधव, श्री महेंद्र कदम, श्री विजय ढाणे, श्री अरुण काटकर त्रिपुटी व सातारा सज्जनगड करंडी गावचे श्री रवींद्र महाराज इत्यादी अनेक मान्यवर वारकरी या दिंडीमध्ये समाविष्ट झालेले आहेत. तसेच सर्व गावातले, आजूबाजूच्या गावातले सगळे महिला वारकरी, पुरुष वारकरी मोठ्या संख्येने या दिंडीमध्ये सामील झालेले आहेत. अशी ही दिंडी वाजत गाजत सहा जुलैपर्यंत पंढरपूरला पोचणार आहे. तुम्हालाही जर या दिंडीत सामील व्हायचं असेल तर आपण सांगितलेल्या ह्या मार्गावर कुठेही तुम्ही या दिंडीमध्ये सामील होऊ शकता आणि दिंडीची शोभा वाढवू शकता. चंद्रभागेच्या तीरी तो उभा मंदिरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.